नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे smart coaching classes by Krishna sir या युट्यूब चॅनलवरती. मागच्या दोन लेक्चरमध्ये आपण टेम्परेचर, हीट आणि हीट ट्रान्सफर होण्याचे तीन वेज आपण बघितले. I hope ते तुम्हाला चांगल्याच पद्धतीने समजले असतील. चला तर आपण आपल्या आज पुढे बघणार आहोत लॅटंट हीट. लॅटंट हीट बघण्यापूर्वी आपल्याला जो एक्सपेरिमेंट दिलेला आहे तो आपल्याला करायचा आहे. तर बघा, आपल्याला काय दिलेलं आहे? Try this. Try this म्हणजे काय? हे करून बघा. हे आपल्याला आपल्या शाळेच्या लॅबमध्ये करायचे असतात. मग आपण कसे करणार? तर बघा, ट्राय दिस, हे करून बघा. मग हे आपल्याला करून बघायचंय. लॅबमध्ये गेल्यानंतर काय करायचं? Take a few pieces of ice in a glass beaker. एक बीकर घ्यायचं. बीकर म्हणजे काय असतं? एक काचेचं भांड. जसं की आपल्याला या आकृतीमध्ये दिसतंय, एक आहे, एक बीकर आहे. हे बीकर आपल्याला घ्यायचंय आणि या बीकर मध्ये काय टाकायचंय? थोडासा बर्फ टाकायचा. Take a few pieces of ice in a glass beaker as shown in figure five point one. जसं की आपल्याला आकृतीमध्ये या ठिकाणी दाखवलेलं एक बीकर घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला बर्फ टाकायचा. बर्फ टाकल्यानंतर काय करणार तुम्ही? Insert the bulb of thermometer in ice and measure its temperature. थर्मामीटरचा जो बल्ब आहे, बल्ब असतो या ठिकाणी एक फुग्यासारखा स्ट्रक्चर असतो, त्याला बल्ब म्हणलं जातं. आणि या बल्बमध्ये कोणता धातू असतो? तर तो असतो मर्क्युरी. त्या बल्बमध्ये भरलेला असतो मर्क्युरी. तो आपल्याला बर्फामध्ये इन्सर्ट करायचा, टाकायचा. टाकल्यानंतर put the beaker on stand, heat the ice using a burner. त्याला स्टँड वरती ठेवायचं. स्टँड वरती ठेवल्यानंतर बर्नरच्या साहाय्याने याला काय करायचं आपल्याला? गरम करायचं. मग गरम केल्यानंतर काय होईल बघा, record the temperature using the thermometer after every minute. प्रत्येक मिनिटाला आपल्याला काय करायचंय? टेम्परेचरच्या जी काय रिडिंग असणार आहे, या ठिकाणी थर्मामीटर वरती रिडिंग असेल, या प्रत्येक मिनिटाला आपल्याला थर्मामीटरची रिडिंग घ्यायची. घडीकडे बघायचं, थर्मामीटरकडे बघायचं, दुसरीकडे बघायचं नाही. मग थर्मामीटरकडे बघायचं प्रत्येक मिनिटाला आणि काय करायचं? रिडिंग घ्यायची. प्रत्येक मिनिटाला आपल्याला थर्मामीटर वरची जी काय रिडिंग असणार आहे ती घ्यायची. As the ice is heated, start melting. आता बर्फाला गरम केल्यानंतर काय होईल बरं? ऑब्विसली सर, बर्फ जो आहे तो वितळायला सुरुवात होईल. मग stir the mixture of ice and water. आता थोडस पाणी असणार आहे आणि थोडासा बर्फ असणार आहे, कारण सुरुवातीला हीट दिल्या दिल्या एकदम बर्फ पिघळतो का?
नाही पिघळत. मग थोडासा बर्फ असेल, थोडासा पाणी असेल आणि यांचं जे मिक्सचर आहे त्याला काय करायचं आपल्याला? हलवायचं. Stir the mixture of ice and water. Continue the heating even after ice start melting. बर्फ वितळताना ज्यावेळेस सुरुवात झाली, continue the heating even after ice start melting, बर्फ वितळायला सुरुवात झाली तरी पण आपल्याला हीट करायला सुरुवात करायची. आणि draw a graph of temperature versus time. आता जे आपण रिडिंग घेतली, प्रत्येक मिनिटाला काय करणार होतो आपण? रिडिंग घेणार होतो. आता रिडिंग जे आपल्याला मिळाली यावरून काय काढायचं आहे आपल्याला? एक ग्राफ काढायचा. आता तो ग्राफ काढण्यासाठी आपल्याला काय करायचंय, ज्या रिडिंग आपण घेतल्या होत्या त्या सपोज आता सुरुवात झाली त्यावेळेस आपण मानणार टाइम झिरो मिनिट. प्रत्येक मिनिटाला काय करायचे असते आपल्याला? रिडिंग घ्यायची असते. आता झिरो मिनिटाला आपण सपोज केलं की मायनस फोर डिग्री सेल्सिअस या ठिकाणी टेम्परेचर होतं. आता टाइम हळूहळू वाढू लागला. आता प्रत्येक मिनिटाला आपल्याला रिडिंग घ्यायची म्हटल्यानंतर आपण एका मिनिटाला रिडिंग घेतली. आता रिडिंग घेतल्यानंतर आपण बघितलं की हे जे टेम्परेचर आपल्याला मिळालं ते मिळालं झिरो डिग्री सेल्सिअस. हीट दिल्यानंतर टेम्परेचर वाढले. परत दुसऱ्या मिनिटाला बघितलं तर टेम्परेचर ते तेवढंच राहिलं झिरो डिग्री सेल्सिअस. परत एक मिनिट झाला, तिसऱ्या मिनिटाला टेम्परेचर आपण नोट केलं तर ते आपल्याला मिळालं फोर डिग्री सेल्सिअस. चार मिनिटानंतर बघितलं तर ते आपल्याला मिळालं ट्वेंटी डिग्री सेल्सिअस मिळालं. त्यानंतर पाच मिनिटांनी आपण परत बघितलं आपल्याला मिळालं ते पन्नास डिग्री सेल्सिअस. सहा मिनिटांनी बघितलं तर आपल्याला मिळालं ते शंभर डिग्री सेल्सिअस. सहा मिनिटांनी हे टेम्परेचर झालं हंड्रेड डिग्री सेल्सिअस. सात मिनिटांनी बघितलं पाण्याचं टेम्परेचर होतं हंड्रेड डिग्री सेल्सिअस. परत आठ मिनिटाला बघितलं पाण्याचं टेम्परेचर परत होतं हंड्रेड डिग्री सेल्सिअस. कळत आहे? हा आपल्याला काय मिळाला त्या एक्सपेरिमेंट वरून डाटा मिळाला. तर यामध्ये जे काय दिलेलं आहे आता झिरो डिग्री सेल्सिअस वरती टेम्परेचर आहे मायनस फोर, सॉरी झिरो मिनिटावरती टेम्परेचर आपल्याला मिळालं होतं मायनस फोर, एका मिनिटानंतर झिरो डिग्री सेल्सिअस, आणि अशा पद्धतीने आपल्याला काय मिळाला हा डाटा मिळाला. मग यावरून आपण काय करायचा, ग्राफ काढायचा. मग ग्राफ मध्ये आपल्याला दिसेल बघा, तर याचा जर आपण ग्राफ ड्रॉ केला तर ग्राफ अशा पद्धतीने आपल्याला मिळेल. आता यामध्ये बघा, ज्या वेळेस आपण हीट द्यायला सुरुवात केली हळूहळू हळूहळू काय होत जाईल, टेम्परेचर वाढतंय आणि काही वेळानंतर हे टेम्परेचर काय होईल, कॉन्स्टंट राहते. झिरो सॉरी टू ते फोर, दोन पासून चार पर्यंत आपण ज्या वेळेस जातोय हे टेम्परेचर कॉन्स्टंट आहे एकदम झिरो वरती. मग हळूहळू परत काय होतं, टेम्परेचर वाढतं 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 आणि कुठेपर्यंत जातं, हंड्रेड डिग्री सेल्सिअस पर्यंत. मग एका वेळानंतर हंड्रेड डिग्री सेल्सिअस नंतर हे टेम्परेचर एकदम कॉन्स्टंट राहते आणि हे पाण्याचं तापमान चेंज होत नाही. म्हणजे झालंय काय बघा, ज्यावेळेस आपण हीट द्यायला सुरुवात केली झिरो मिनिटावरती, झिरो मिनिटावरती झिरो मिनिटावरती काय झालंय, झिरो मिनिटावरती टेम्परेचर होतं मायनस फोर डिग्री सेल्सिअस. एका मिनिटानंतर झाले ते झिरो डिग्री सेल्सिअस. एका मिनिटामध्ये काय झालं या ठिकाणी वाढले. परत एका मिनिटानंतर एक मिनिटाचे दोन मिनिटं आपण ज्यावेळेस हा वेळ बघितला तर टेम्परेचर किती या ठिकाणी पण झिरो डिग्री सेल्सिअस आहे आणि या ठिकाणी पण काय झिरो डिग्री सेल्सिअस. मग आपण जी हीट या ठिकाणी कंटिन्युअसली देतोय तर मग हीट जाते कुठे? हम्म कुठे जात असेल बरं हीट? हे बघा, आपण टेम्परेचर काय व्हायला पाहिजे, वाढायला पाहिजे, मायनस फोर पासून झिरो गेलं, इथपर्यंत टेम्परेचर वाढलं. मग एक पासून ते दोन मिनिटापर्यंत हे जे काय एका मिनिटामध्ये आपण हीट दिलेली आहे त्या हीटचं झालं काय? हे बघा, टेम्परेचर काय या ठिकाणी झिरो, इथं पण सुद्धा किती आहे झिरो. तर जी आपण हीट दिली त्या हीटचं झालं काय, तर ती हीट ज्या बॉन्ड असतो पाण्याचा तो वीक करण्यासाठी वापरली जाते. आणि ह्या वेळेमध्ये काय होतं, जो आईस आहे, बर्फ आहे, त्या बर्फाचं रूपांतर जे ते वॉटरमध्ये होत असतं. बर्फाचं रूपांतर कुठं झालंय, वॉटरमध्ये झाले, पाण्यामध्ये झाले. मग या ठिकाणी जी पण आपण उष्णता दिली, कोणती उष्णता, अशी उष्णता जी बर्फाचं रूपांतर पाण्यामध्ये जाण्यास मदत करते, त्या उष्णताला म्हटलं जातं लॅटंट हीट ऑफ फ्युजन. त्याला म्हणतात latent heat of fusion. Clear आहे का मग latent heat of fusion? Latent heat of fusion म्हणजे काय, अशी उष्णता किंवा जी उष्णता आईस मधून वॉटर मध्ये कन्व्हर्ट होण्याकरिता वापरली जाते त्या उष्णताला म्हटलं जातं latent heat of fusion. Clear आहे इथपर्यंत? पण असंच जर आपण बघत गेलो तर सहा मिनिटापासून सात मिनिटापर्यंत, आठ मिनिटापर्यंत जर आपण बघितलं आणि इव्हन त्याच्यानंतर सुद्धा आपण बघितलं पाण्याचं टेम्परेचर हंड्रेड डिग्री सेल्सिअसच्या वर जात नाही. मग या ठिकाणी सुद्धा hundred degree Celsius temperature hundred degree सेल्सिअसच्या वर जात नाही. तर या ठिकाणी सुद्धा आपण हीट देतोय, ते हीट जाते कुठं, तर या ठिकाणी जी हीट आपण देतोय या ठिकाणी हंड्रेड डिग्री सेल्सिअस वरती पाण्याचं रूपांतर होतं वाफेमध्ये, वॉटर कन्व्हर्टेड इंटू स्टीम. पाण्याचं रूपांतर कुठं झालं, वाफेमध्ये झालं. आणि हे जे रूपांतर होण्यासाठी लागणारी हीट आहे या हीटला म्हटलं जातं लॅटंट Heat of vaporization, latent heat of vaporization ह्याला म्हटलं जातं लॅटंट हीट ऑफ वेपरायझेशन. या ठिकाणी आपण दोन हीट शिकलो. कोणत्या कोणत्या शिकलो आपण? लॅटंट हीट ऑफ फ्युजन आणि latent heat of vaporization. Fusion म्हणजे काय? The amount of heat energy absorb or required to convert ice into water. बर्फाचं रूपांतर पाण्यामध्ये करण्यासाठी जी उष्णता लागते त्या उष्णताला म्हटलं जातं लॅटंट हीट ऑफ फ्युजन. त्याला म्हटलं जातं लॅटंट हीट ऑफ फ्युजन. त्यानंतर पाण्याचं रूपांतर पाण्याचं रूपांतर वाफेमध्ये होत असताना जी उष्णता वापरली जाते, हीट यूज केली जाते, त्या हीटला म्हटलं जातं लॅटंट हीट ऑफ वेपरायझेशन. इथपर्यंत काय अडचण आहे का? इथपर्यंत काही अडचण असेल तर कमेंटमध्ये कळवा. त्यानंतर आपण पुढे बघणार आहोत. याचा स्क्रीनशॉट काढायचा असेल तर काढून घ्या. स्क्रीनशॉट काढला असेल तर आपण पुढे जाऊ. बघा, त्यानंतर आपल्याला दिले the during transition of solid phase to liquid the object absorb heat energy. आता या ठिकाणी आपल्याला सांगितलंय की solid solid phase means ice. आता बर्फाचं रूपांतर पाण्यामध्ये होत असताना, लिक्विडमध्ये होत असताना the object the object absorb heat energy. Object काय करतो? हीट एनर्जी ऍब्झॉर्ब करतो, but its temperature does not increase. मग हे होत असताना ऑब्जेक्ट जो हीट घेतो पण याचं तापमान इन्क्रीज होत नाही. आपण या ठिकाणी ग्राफमध्ये सुद्धा बघितलंय की वन मिनिट जो वेळ जातो, आपण ग्राफमध्ये सुद्धा जो डाटा आपल्याला मिळाला यामध्ये सुद्धा आपण बघितलं की zero degree Celsius to zero degree Celsius या एका मिनिटामध्ये टेम्परेचर चेंज झालंय का? आता नाही झालंय. मग या ठिकाणी जी हीट एनर्जी होती ती कुठे गेली? या ठिकाणी आपल्याला एक्सप्लेनेशन दिलेलं आहे बघा. हे object absorb heat energy but its temperature does not increase. Object जे आहे ते हीट घेणं बंद करतंय का? तर नाही, पण याचं तापमान वाढत नाही. का वाढत नाही ते आपल्याला दिले. तर this heat energy is utilize for weakening the bonds between the atoms. Atoms मध्ये जे बॉन्ड आहे ते वीक करण्यासाठी हीट एनर्जी वापरली जाते. The molecules in the solid Solid and transform it into liquid phase. The heat energy absorbed at constant temperature during transformation of solid into liquid is called latent heat of fusion. Latent heat of fusion कशाला म्हटलं जातं? की अशी उष्णता जी ऍब्झॉर्ब होते कॉन्स्टंट टेम्परेचर वरती. कॉन्स्टंट म्हणजे काय? तर स्थिर. सगळ्याच एक एक्झाम्पल सांगा ना, जसं आमची बुद्धी सर कॉन्स्टंट आहे एकदम, ती चेंजच होत नाही. लहानपणी पण तेवढीच होती आणि आता सुद्धा तेवढीच आहे. मग constant temperature during transformation of solid into liquid is called latent heat of fusion. मग ही हीट ऍब्झॉर्ब केली गेली सॉलिड मधून लिक्विडमध्ये जात असताना जी हीट ऍब्झॉर्ब झाली त्या हीटला म्हटलं जातं लॅटंट हीट ऑफ फ्युजन. त्यानंतर पुढे आपण जाऊ. The temperature remains constant during this trans transition. This constant temperature at which the ice converts into water is called melting point of ice. मग मेल्टिंग पॉइंट ऑफ आईस ची आपल्याला या ठिकाणी डेफिनेशन दिली आहे. डेफिनेशन काय सांगते की सॉलिडचं कन्व्हर्जन लिक्विडमध्ये होत असताना जे कॉन्स्टंट टेम्परेचर आहे, कॉन्स्टंट टेम्परेचर म्हणजे स्थिर, ते चेंज होत नाही. हे जे टेम्परेचर आहे त्या टेम्परेचरला म्हटलं जातं मेल्टिंग पॉइंट ऑफ आईस. या टेम्परेचरला म्हणतात melting point of ice. Melting point of ice त्याला म्हटलं जातं मेल्टिंग पॉइंट ऑफ आईस. आणि तो किती आहे बघा, या ग्राफमध्ये आपल्याला दिसेल की या ठिकाणी टेम्परेचर जे आहे ते काय कॉन्स्टंट आहे, चेंज होत नाही. किती आहे ते? झिरो डिग्री सेल्सिअस. म्हणजे पाण्याचा जो काय मेल्टिंग पॉइंट आहे बर्फाचा तो आहे zero degree Celsius. Once all the ice is transform into water, the temperature of water start rising. आता पूर्ण बर्फाचं रूपांतर पाण्यामध्ये झालं, त्यानंतर काय होणार आहे? जे पाणी म्हणलंय त्याचं हळूहळू तापमान वाढायला सुरुवात होईल. मग water start rising, it increases up to hundred degree Celsius. हे कुठपर्यंत वाढेल? शंभर डिग्री सेल्सिअस पर्यंत वाढेल. The line B C in the graph represent rise in temperature of water from zero degree Celsius to hundred degree Celsius. आता हा जो ग्राफ आहे त्या ग्राफमध्ये लाईन बीसी, ही जी बीसी लाईन आहे काय दाखवते? पाण्याचं तापमान झिरो डिग्री सेल्सिअस पाहतो पासून हंड्रेड डिग्री सेल्सिअस पर्यंत वाढलेलं आहे.
Thereafter, even though heat energy is supplied to water, its temperature does not rise. मग याच्यानंतर काय झालं, ती हीट आपण देतोय, ती हीट देऊन सुद्धा पाण्याचं तापमान वाढत नाही. The heat energy absorbed by water at this temperature and is used to break the bonds between the molecules of liquid and convert the liquid into gaseous state. मग जी हीट एनर्जी आहे ती कुठे जाते, तर वॉटर मॉलिक्युलचा जो काय बॉन्ड असेल, एच टू मधला जो काय बॉन्ड असेल, तो बॉन्ड ब्रेक करण्यासाठी हीट एनर्जी वापरली जाते आणि liquid and convert liquid into gaseous state आणि लिक्विडचं कन्व्हर्जन गॅसमध्ये होतं. Thus, during transformation from liquid phase to gas phase, the heat energy is absorbed by the liquid, but this temperature does not change. Temperature या ठिकाणी सुद्धा चेंज होत नाही. हंड्रेड डिग्री सेल्सिअसच्या वर पाण्याचं तापमान जात नाही. The constant temperature at which the liquid transform into gaseous state is called boiling point of liquid. होतंय का? बॉइलिंग पॉइंट ऑफ लिक्विड कशाला म्हणतात, की पाण्याचं तापमान कॉन्स्टंट असतं केव्हा, ज्या वेळेस लिक्विडचं कन्व्हर्जन गॅसमध्ये होत असताना जे टेम्परेचर कॉन्स्टंट आहे त्या टेम्परेचरला म्हटलं जातं बॉइलिंग पॉइंट. आणि पाण्याचा बॉइलिंग पॉइंट किती असतो, हंड्रेड डिग्री सेल्सिअस. आणि the heat energy absorb at constant temperature during transformation of liquid into gas is called the latent heat of vaporization. त्यालाच काय म्हणतो आपण, जी उष्णता या ठिकाणी वापरली गेली, हीट यूज झाली, त्या हीटला म्हटलं जातं लॅटंट हीट ऑफ वेपरायझेशन. बघा, आपण जे आज काय शिकलो या गोष्टी एकदा समराईज करून देतोय. समरी बघा की आज आपण काय काय बघितलंय. समरी, आणि एवढ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या. त्यामध्ये आपण सगळ्यात पहिलं काय शिकलो सर, आपण शिकलो melting point. M P means melting point. आता मेल्टिंग पॉइंट कशाला म्हणतात की बघा, लक्षात ठेवण्यासाठी एक तुम्हाला शॉर्टकट सांगतोय की याला लक्षात कसं ठेवायचं. सॉलिड असतो, सॉलिडचं रूपांतर कशामध्ये होतं, लिक्विडमध्ये होतं सर. आणि लिक्विडचं रूपांतर कशामध्ये होत असतं, गॅसमध्ये होतं सर. एवढं तर माहिती आहे आम्हाला. मग आता सॉलिड मधून लिक्विडमध्ये जात असताना जे टेम्परेचर कॉन्स्टंट असेल, काय कॉन्स्टंट असेल, टेम्परेचर. मग सॉलिड मधून लिक्विडमध्ये जात असताना जे टेम्परेचर कॉन्स्टंट असतं त्या टेम्परेचरला आपण म्हणतो sir melting point. Melting point.
आणि हा किती असतो? हा असतो झिरो डिग्री सेल्सिअस. आणि लिक्विड मधून गॅसमध्ये जात असताना जे टेम्परेचर कॉन्स्टंट आहे त्या टेम्परेचरला म्हटलं जातं बॉइलिंग पॉइंट. क्लिअर आहे? आणि पाण्याचा बॉइलिंग पॉइंट किती असतो? हंड्रेड डिग्री सेल्सिअस. आता सॉलिड मधून लिक्विड मध्ये जात असताना जी हीट एनर्जी ऍब्झॉर्ब केली त्या हीटला म्हणतात latent heat of fusion, latent heat of fusion. आणि लिक्विड मधून गॅसमध्ये जात असताना जी हीट असेल त्या हीटला म्हटलं जातं latent heat of vaporization, latent heat of vaporization. राहील मग लक्षात? या चार गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या. सॉलिड मधून लिक्विड मध्ये जात असताना जी हीट वापरली गेली त्या हीटला म्हणतात लॅटंट हीट ऑफ फ्युजन. आणि लिक्विड मधून गॅसमध्ये जात असताना latent heat of vaporization. Temperature जे कॉन्स्टंट असेल त्याला म्हणतात मेल्टिंग पॉईंट. आणि लिक्विड मधून गॅसमध्ये जात असताना जे टेम्परेचर कॉन्स्टंट असेल त्याला म्हणतात बॉइलिंग पॉईंट. आणि पाण्याचा बॉइलिंग पॉईंट असतो हंड्रेड डिग्री सेल्सिअस. इथपर्यंत कोणाला काही अडचण असेल तर कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.